नमस्कार, Deeps kitchen marathi मी दीपाली आपलं मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात.
Vegetable paratha करण्यासाठी मी इथे
दोन कप गव्हाचं पीठ घेतले. मी ह्या कपानी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तीन चमचे मी बेसन पीठ घेतले. ह्या चमच्यानी असं पूर्ण भरून मी बेसन पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी किसलेला कोबी, अर्धी वाटी गाजर आणि एक छोटा कांदा मी बारीक चिरून घेतला आहे. थोडी कोथिंबीर मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली. एक छोटी ढोबळी मिरची मी अशी बारीक चिरून घेतलेली आहे किंवा तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. दोन हिरव्या मिरच्या मी टेचून घेतलेल्या आहेत. एक चमचा आलं लसणाची पेस्ट घेतली, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि थोडं तेल लागणार आहे. तुम्हाला जर कोबी किंवा गाजर, ढोबळी मिरची वापरायची नसेल तर नुसता कांदा घालून पण हा Paratha छान होतो किंवा तुम्ही भाज्या तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी एक मोठा बाऊल घेतला आहे, त्यामध्ये गव्हाचं पीठ काढून घेते. त्यातच आपण बेसन पीठ घेऊयात, कोबी, गाजर, बारीक चिरलेला कांदा, कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे, ढोबळी मिरची, हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट आणि थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता आपल्याला पावडर मसाले घालायचे. धना पावडर, जिरा पावडर, लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ घालायचे आणि एक चमचा तेल घालायचे. आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आधी आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचे. मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून मी पीठ भिजवून घेणार आहे. आपण ज्याप्रमाणे चपातीला पीठ भिजवून घेतो अगदी तसंच भिजवून घ्यायचे.
तुम्ही जर माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी ज्या रेसिपी अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझ्या रेसिपी बघू शकाल. पीठ भिजवून झालेलं आहे, थोडंसं तेल लावते वरतून आणि पुन्हा एकदा छान मळून घेते. एवढं पीठ भिजवायला मला साधारण अर्धा ग्लास पाणी लागलेलं आहे. आता आपण Paratha लाटून घेऊयात. तुम्हाला कसा लहान मोठा लाटायचा आहे त्या अंदाजे पीठ घेऊ शकता. Paratha लाटून झाला आहे, आपल्याला जास्त पातळ लाटायचा नाही, साधारण असा लाटून घ्यायचा आहे. आता मी तो भाजून घेते आणि ह्याच पद्धतीने सगळे पराठे करून घेते. मी गॅसवर तवा ठेवला आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल घालते, अगदी थोडं घालायचं आहे आणि Paratha घालूया. Paratha दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. साधारण दोन मिनटं झालेली आहेत. मी खालच्या बाजूनी भाजून घेतलेलं आहे आणि वरती आता थोडंसं तेल घालते आणि पुन्हा पलटून घेऊयात आपण Paratha. याच पद्धतीने आता मी खालूनसुद्धा व्यवस्थित भाजून घेणार आहे. मी तेलाचा वापर केला आहे, तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता Paratha भाजताना. आता मी Paratha काढून घेते. आता मी दुसरा Paratha भाजून घेते. आता दुसऱ्या साईडनी पण आपण व्यवस्थित भाजून घेऊया. पलटी करते. दुसऱ्या साईडनी पण भाजून झालेला आहे. आता मी Paratha काढून घेते आणि ह्याच पद्धतीने राहिलेले सगळे पराठे करून घेते. तयार झाला हेल्दी Vegetable paratha. तुम्ही नक्की करून पहा, खूप खूप छान झालेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या आणि सोप्या रेसिपीबरोबर. धन्यवाद.